काश्मीर पहलगाम येथे घडलेल्या दहशतवादीच्या भ्याड हल्ल्यानंतर डोंबिवलीतील तीन मावस भावांचा जो मृत्यू झालेला आहे त्यामध्ये संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी कुटुंबासह पर्यटनासाठी गेले होते. काल झालेल्या भ्याड हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाल्यानंतर डोंबिवलीत शोककळा पसरली आहे. सामान्य कुटुंब, परिवार, मित्रमंडळी यांनी केंद्र सरकारकडे ह्या घटनेवर कठोर पावले उचलावीत अशी विनंती करत आहे. दरम्यान या तिन्ही मृतकांच्या नातेवाईकांच्या त्यानंतर परिवारांशी आता संबंध साधल्यानंतर ते नातेवाईक जे आहेत ते मृतदेह आणण्यासाठी श्रीनगरला काही रवाना झालेले आहेत. त्या दरम्यान शेजारी, त्यानंतर मित्रमंडळी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलेले आहे. Report Dombivli fast.
बरोबर. आता अतुल मोने हे आमच्या सोसायटीत राहणारे आमचे कमिटी मेंबर आहेत. श्रीराम आश्रम सोसायटीमध्ये आम्ही राहतो, ठाकूरवाडी डोंबिवली येथे. आता बातम्यांमध्ये आम्ही बघितलं की पहलगाम येथे जो दहशतवादी हल दहशतवादी हल्ला झाला त्यात अतुल मोने यांना शूट केलेला आहे आणि ही बातमी आम्हाला कळली आणि आता हे न्यूज चॅनलवाले इथे आलेत आणि आज आम्ही बघितलं की इथे सगळं असं म्हणजे अतिशय चांगल्या वृत्तीचा माणूस आणि तिथे त्यांनी विचारून गोळा झाला. ह्या भ्याड हल्ल्याला आम्ही सगळ्या सोसायटीच्या वतीने आम्ही आता निषेध करतो आहोत आणि ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
हम लोग अभी मतलब कि परल वर्कशॉप में रेलवे में साथ में ही काम कर रहे थे. नाइन्टी नाइन से हम लोग मतलब साथ में ही ये अपना जॉब कर रहे थे. अभी अभी पता चला है, उसके लिए हम लोग आए हैं, लेकिन अभी कुछ कंफर्म न्यूज़ नहीं मिल पा रहा है कि उनकी फैमिली कैसी है और क्या है. तो मैं गवर्नमेंट से चाहूँगा कि मतलब कि जितना जल्दी हो सके पूरा मतलब कंफर्मेशन और जो भी है ये सहायता प्रदान करे.
अतुलजी हे पण रेल्वेत कामाला होते का?
हो, कामाला होते, रेल्वेत होते.
कुठे होते ते कामाला?
हे परल वर्कशॉपला, सेंट्रल रेल्वेला.
अच्छा, ठीक.